लोकसभेच्या रणसंग्रामाला सांबरेंची पहिली सलामी. पत्रकार परिषदेत कपिल पाटलांवर निशाणा. जिजाऊ पक्ष आदर्श लोकप्रतिनिधी देणार. रस्त्याच्या कामातील राजकारण आणि सांबरेंची फटकेबाजी. निलेश सांबरे लोकसभा निवडणूक लढवणार की नाही लढवणार या वर्षभराच्या प्रश्नाला आज पूर्णविराम मिळाला आहे. आज शहापूर तालुक्यातील कल्पना रिव्हर व्हिला येथे झालेल्या पत्रकार परिषदेत जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळाल्यास विद्यमान खासदार कपिल पाटलांच्या विरोधात 5 लाखांचं मताधिक्य घेऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाच, पण अपक्ष लढूनही 1 लाखाने निवडणूक जिंकण्याची खात्री त्यांनी बोलून दाखवली. तथापि मुरबाडचे आमदार किसन कथोरेंनी लोकसभा लढवल्यास निवडणूक लढवणार नसल्याचं सांबरेंनी यावेळी स्पष्ट केलं. सांबरेंच्या या वक्तव्याने किसन कथोरे आणि कपिल पाटील यांच्यातील आग विझली नसल्याचे सिद्ध होत आहे. पत्रकारांनी सांबरेंवर झालेल्या ब्लॅकलिस्ट कारवाईबद्दल विचारले असता भारतीय जनता पक्षाने ही कारवाई केली नसून ज्यांना मी लोकसभा लढवू नये असं वाटतं त्या एका व्यक्तीनेच केलेला हा उपद्व्याप असल्याचं कपिल पाटलांचं नाव न घेता त्यांनी सांगितलं. शहापूर खोपोली महामार्गाच्या रखडलेल्या कामाबद्दल खुलासा करताना शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक उकसवण्यात येत असल्याचं सांगून महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ जागेचा मोबदला देत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. याशिवाय राहिलेली किरकोळ कामे येत्या 15 दिवसांच्या आत पूर्ण केली जातील अशी ग्वाही त्यांच्यातर्फे देण्यात आली. जिजाऊ संस्थेचे कॅन्सर रुग्णालय आणि CBSE शाळा हे महत्त्वाचे प्रकल्प लवकरच मार्गी लागतील आणि स्पर्धा परीक्षांमधून शहापूर तालुक्यातील अनेक अधिकारी तयार करण्याचा उल्लेख त्यांनी पत्रकार परिषदेत आवर्जून केला. अनेक वेळा निलेश सांबरे पत्रकारांना भेटत नाहीत अशी चर्चा होती, मात्र आजच्या पहिल्याच पत्रकार परिषदेला पत्रकारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. एकूणच भिवंडी लोकसभेची लढत अधिक रंगतदार होणार हे वेगळे सांगायला नको.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.